गंगापूर तालुक्यात घडलेल्या धाडसी दरोड्याच्या प्रयत्नाने परिसरात एकच खळबळ उडाली. नवीन कायगाव येथील मुंडलिक ज्वेलर्सचे दुकानदार सतीश मुंडलिक हे दुकान बंद करण्याच्या तयारीत असताना तीन दरोडेखोरांनी पल्सरवरून येत दुकानात प्रवेश करून गावठी कट्ट्याच्या धाक दाखवत दागिन्यांची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. यावेळी मुंडलिक यांनी प्रसंगावधानाने धैर्य दाखवत एका दरोडेखोराला पकडून ठेवले. त्यातून सुटण्यासाठी दुसऱ्या दरोडेखोराने कट्ट्यातून थेट दोन गोळ्या झाडल्या. सुदैवाने दोन्ही गोळ्याचा निशाणा चुकल्याने मुंडलिक यांचा जीव बालंबाल वाचला. गोळीबाराचा आवाज आणि गोंधळ ऐकून नागरिक घटनास्थळी जमा झाले. त्यानंतर तिन्ही दरोडेखोर पल्सर दुचाकीवरून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक संभाजीनगर ग्रामीण अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, पोलीस निरीक्षक Kumarsingh Rathod, police head constable Sandeep Rathod आदींनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.
गंगापूर फायरिंग ती घटना जी झाली आहे ते अत्यंत खेदजनक आहे. त्याच्यामध्ये आमचा तपास चालू आहे. आरोपी जे आहे ते आम्ही ऑलरेडी आयडेंटिफाय केले आहे आणि त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेण्याच्या आम्ही तजवीज ठेवलेली आहे. ते जे आमचे प्रिव्हियस जे काही आरोपी आहे, मागचे जे अवैध धंद्याचे आरोपी आहे, शरीराविरुद्ध आहे, मालाविरुद्ध आहे, त्याचं त्यांना नियंत्रण करण्यासाठी प्रतिबंधक कारवाईचा आम्ही आढावा सुरू केलेले आहे. अ, पूर्ण एरियामध्ये कोणकोणते सेन्सिटिव्ह पॉईंट्स आहे तिथे नाकाबंदी आणि पेट्रोलिंग अधिकारीचे नियंत्रण खाली त्याचा प्लॅनिंग पण आम्ही चॉकआउट केले आहे आणि या आठवड्यामध्ये अजून सतर्कतापूर्वक अ, पूर्ण एरियामध्ये.
या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल झोरे तपास करीत आहेत. पोलिसांनी दुकानाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासले असून आरोपींच्या शोधासाठी गंगापूर पोलिसांचे पथक रवाना झाले आहे. VISION PLUS NEWSसाठी आलिम चाऊस, गंगापूर.